अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, गुरु आमचा तू आम्ही भाग्यवंत. हो अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, गुरु आमचा तू आम्ही भाग्यवंत. नसे जन्म मृत्यू नुरे काही खंत, ना प्रारंभ मध्य नसे काही अंत. हो ही लीला अगम्य असे दिव्य शांत, दिसे भव्यता ही तुझी मूर्तिमंत. नाम घोषात लाभे आम्हा दत्त दत्त, नमन नाम जपमाळ घुमते दिगंत. दिशाहीन आम्ही तुझ्या चरणासी, गमते ना काहीही गुंते मती. कृपा ही तुझी लाभू दे पामरासी, यशवंत हो दे लाभून गती. दयावंत दत्त असे जो अनंत, निष्णांत भगवंत तो कीर्तिवंत. नसे जन्म मृत्यू नुरे काही खंत, ना प्रारंभ मध्य नसे काही अंत.
दत्त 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 गुरुदेव दत्त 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 दिगंबर दत्त.
हो तुम्ही जाण ठेवा घडो नित्य सेवा, दिसे ठाई ठाई आम्हा दत्त दत्त.
दत्त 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 दत्त
श्री गुरुदेव.
दत्त
दत्त दत्त गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त.
की आपले समाज आपल्याला खूप आव्हान करत होतं की आपल्याकडे एम पी एस सी मुलं नाहीत, पोलीस अधिकारी नाहीत किंवा म्हणजे मोठ्या शिक्षणासाठी आपल्याकडे नव्हती पोरं. पण मी आता दोन वर्षात बघतोय की खूप सारी पोरं आपल्याकडे ह्यात आलेली आहेत आणि खूप सारी जी पोरं आहेत ते आपल्याकडे आता हळूहळू चालू आहे. म्हणजे आता काय झालंय खरं तर म्हणजे आणि सुरुवातीला का नव्हतं हे पण मी सांगतो की सुरुवातीला आपले जे पालक होते यांचं शिक्षण कमी होतं, ते मुंबईत आले, त्यांना त्यांचं घर चालवायचं होतं, घर चालवायचं होतं, बाकीची कामं करायची होती, त्याच्यामुळे त्यांना तेवढा वेळ मिळाला नसेल. पण त्याच्यानंतर काय झालं, पण त्यांच्यानंतर त्यांनी मेहनत केली आणि त्यांनी त्यांची पुढची पिढी घडवली. म्हणजे जे आम्ही आहोत, म्हणजे मी स्वतः म्हणेन की बाबा हो, माझ्या वडिलांनी मला घडवलेलं आहे म्हणून. आणि आता मग मला बाकीच्यांना काय म्हणायचं आहे हे पण मी सांगतो. तर आता आपल्याकडे जे युवा आहेत, म्हणजे आमचे पालवणी गाव त्या बाबतीत खरंच खूप म्हणजे सुखी म्हणता येईल किंवा आपल्याला जे आमचे जे ट्रान्झिशन पिरियड जो म्हणतो आपण की म्हणजे एका पिढीतून दुसऱ्या पिढीत जाणं आणि दुसऱ्या पिढीतून तिसऱ्या पिढीत जाणं, हे आमच्या गावी खूप स्मूथली होतं दरवर्षी. हे मला खरंच म्हणजे वाटतं की आज आमच्या कमिटीत सुद्धा बघायला गेलात तर जी वयमर्यादा आहे ती म्हणजे साठ पासष्ट पासून ते आता म्हणजे आमची जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस पंचवीस अशी अशा वयात आहेत. म्हणजे आमच्याकडे वयस्कर सुद्धा आहेत, मधल्या पिढीतले सुद्धा आहेत, ते तीस चाळीस मधले असतील, आणि आमच्याकडे आहेत युवा सुद्धा आहेत. म्हणजे आता मी झालो, अजिंक्य झालो, विलास दादा झाला, आणि मधल्या पिढी पिढीतले सुद्धा आहेत ज्यांनी सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि युवांसाठी मी एक म्हणजे आज आता मी गावी होतो, म्हणजे मी मुंबईला आलो, गावी होतो. आज जेव्हा आम्ही मुंबईत होतो तेव्हा आमचा गावी येण्याचं जी फ्रिक्वेन्सी होती म्हणा किंवा जे जाणं होतं ते खूप कमी होतं. पण आता कसं झालं आणि तेव्हा कसं अभ्यासाच्या बाबतीत म्हणायला गेलो तर दहावी झाली, दहावीला अभ्यास हवा, अभ्यास करायचा आहे म्हणून मुंबईत राहिलो, सुट्टी मे महिन्यात भेटली, गावाला गेलो. बारावी आली ना गणपतीला गाव गावी जाऊ शकत ना शिमग्याला गावी जाऊ शकत, आपण कधी गावी जातो मे महिन्यात. पण आता मी खरं सांगतोय, मी बारावी झाल्यापासून म्हणजे बारावी झाल्यापासून मी ना शिमगा सोडत आहे ना मी गणपती सोडत ना मी मे महिना सोडत. का? कारण का मला गावाची ओढ आहे आणि गावाची ओढ असणं ही खूप महत्वाची आहे. जर आपल्या गावाची ओढ असेल तर गाव मोठं होईल, गाव मोठा झाला तर समाज मोठा होईल, आणि समाज मोठा झाला तर आपण सगळेच मोठे होऊन जाऊ. आणि जे सर्वांना एकत्र करण्याचा सूरज म्हटला आज, म्हणजे मला तेच परत सांगायचं की आमच्या की ते युवामध्ये येतील. तर अशी जवळजवळ चौतीस तीस चाळीस पोरं आहेत. आणि आपण आज जर बघायला गेलो तर त्याची एकी कुठे थोडी दिसून येत नाही. म्हणजे आपण गणपतीला बघतो, गणपतीला आपल्या असतात सगळे, त्यात आपली एकी आहे. आपल्या शिमगा झाला त्यात सुद्धा आपली एकी असते. पण ज्या आपल्या अशा कार्यक्रमात असतात, म्हणजे आता जसं आपलं म्हटलं की कमिटी, आज गाव कुणी चालवायचं ते विचारतात. म्हणजे त्यांच्यासमोर एक प्रश्न आहे की गाव कुणी चालवायचं म्हणजे, अरे कुणी चालवायचं म्हणजे काय, आताची पिढी कशाला आहे? मग आपण जर पिढीत आलोय, आपण आज शिकलेलो आहोत, आपण आज एवढे शिकलेलो असताना पण जर आपण त्यांना जर प्रश्न पडला असेल की वाडी कुणी चालवायचा, म्हणजे हे आपलं दुर्दैव आहे, हे आपण समजून घ्यायला हवंय. आणि युवांना मी विनंती करतोय की मी काय पुढारी, मला पुढारी नाही व्हायचंय. पुढारी पुढारी म्हणजे पुढारी पण कशाला घ्यायचं, मला नाही घ्यायचे पुढारपण. पण मला एवढंच आहे की आपले जे युवा एकत्र येतील, युवा एकत्र येतील तर आपल्या विचारांची देवाणघेवाण होईल. आज म्हणजे मला आता मागेच मागच्या रविवारी कळालं की आपला गावी जो होता आपला प्रतीक जोगी, यांनी सुद्धा B S C I T केलेली आहे आणि माझं सुद्धा मास्टर्स झालं आय टीमध्ये. ठीक आहे, आता त्याला जॉबची गरज आहे. आणि हे मला कधी कळतंय तर आता म्हणजे लास्ट वीकमध्ये जेव्हा मी क्रिकेट खेळायला एकत्र आलो. म्हणजे सगळ्यांना समजायला हवंय की आज जर आपल्याकडे आहे, आपल्याकडे ऑप्शन्स आहेत, आपल्याकडे रिसोर्स आहेत, तर आपण का यूज नाही करत किंवा आपण कोणाला का नाही विचारत आहे. आपण आपल्या जो मंडळ आपला आमचा आता ग्रुप सुद्धा आहे युवांचा, जी पी एल म्हणून एक ग्रुप बनवलेला आहे आम्ही युवांचा. तर त्यात सुद्धा त्यात सुद्धा जर बाकीच्या गोष्टींवर चर्चा होते आणि त्या चर्चेमध्ये सहभागी म्हणजे आमचे चौसष्ट चौसष्ट जणांची त्यात मेंबरशिप आहे, म्हणजे चौसष्ट जण आम्ही मेंबर आहोत त्याच्यात. आणि आज आम्ही खेळायला गेलो तर तिथं फक्त पंधरा जण होते, म्हणजे चौसष्ट मधून पंधरा जण एकत्र येतात. म्हणजे याच्यावर सुद्धा सगळ्यांनी विचार करावा. म्हणजे मी पालकांना पण विनंती करतोय की जर त्यांना वाटत असेल की बाबा आम्ही खेळात जर टाइमपास करत असो किंवा काही असेल, म्हणजे गावी सुद्धा जेव्हा मे महिन्यात कार्यक्रम होतात, मला माहिती आहे की क्रिकेट खेळण्यामध्ये सगळे युवा एक साईडला होतात, मग आपला जो गावचा कार्यक्रम असतो पूजेचा तो पूर्ण एक एक साईडला होऊन जातो, म्हणजे तिथे युवांची इन्व्हॉल्वमेंट थोडी कमी होऊन जाते, हे मी मान्य करतो. पण ते आम्ही करू ना, हळूहळू करू. म्हणजे मला वरिष्ठांना सुद्धा सांगायचं आहे की आमचे युवा येत आहेत, हळूहळू येत आहेत, त्यांना प्रोत्साहन करू, सगळे एकत्र येऊ आणि सर्व मिळून जुळून करू. जसं मी म्हटलं की आपला ट्रान्झिशन जो नीट होतो दर टायमाला तो आपण असाच पुढे चालवूया. मी एवढेच शब्द बोलतो आणि युवांना मी खास करून विनंती करतो की ते युवामध्ये येतील. तर अशी जवळजवळ चौतीस तीस चाळीस पोरं आहेत आणि आपण आज जर बघायला गेलो तर त्याची एकी कुठे थोडी दिसून येत नाही. म्हणजे आपण गणपतीला बघतो, गणपतीला आपल्या असतात सगळे, त्यात आपली एकी आहे. आपल्या शिमगा झाला त्यात सुद्धा आपली एकी असते. पण जे आपल्या अशा कार्यक्रमात असतात, म्हणजे आता जसं आपलं म्हटलं की कमिटी आज गाव कुणी चालवायचं ते विचारतात, म्हणजे त्यांच्यासमोर एक प्रश्न आहे की गाव कुणी चालवायचं म्हणजे अरे कुणी चालवायचं म्हणजे काय, आताची पिढी कशाला आहे? मग आपण जर पिढीत आलोय, आपण आज शिकलेलो आहोत, आपण आज एवढे शिकलेलो असताना पण जर आपण त्यांना जर प्रश्न पडला असेल की वाडी कुणी चालवायचा, म्हणजे हे आपलं दुर्दैव आहे, हे आपण समजून घ्यायला हवंय. आणि युवांना मी विनंती करतोय की मी काय पुढारी, मला पुढारी नाही व्हायचंय. पुढारी पुढारी म्हणजे पुढारी पण कशाला घ्यायचं, मला नाही घ्यायचे पुढारपण, पण मला एवढंच आहे की आपले जे युवा एकत्र येतील, युवा एकत्र येतील तर आपल्या विचारांची देवाणघेवाण होईल. आज म्हणजे मला आता मागेच मागच्या रविवारी कळालं की आपला गावी जो होता आपला प्रतीक जोगी, त्यांनी सुद्धा B S C I T केलेली आहे आणि माझं सुद्धा मास्टर्स झालं आय टीमध्ये. ठीक आहे, आता त्याला जॉबची गरज आहे आणि हे मला कधी कळतंय तर आता म्हणजे लास्ट वीकमध्ये जेव्हा मी क्रिकेट खेळायला एकत्र आलो, म्हणजे सगळ्यांना समजायला हवंय की आज जर आपल्याकडे आहे, आपल्याकडे ऑप्शन्स आहेत, आपल्याकडे रिसोर्स आहेत, तर आपण का यूज नाही करत किंवा आपण कोणाला का नाही विचारत आहे. आपण आपल्या जो मंडळ आपला आमचा आता ग्रुप सुद्धा आहे युवांचा, जी पी एल म्हणून एक ग्रुप बनवलेला आहे आम्ही युवांचा, तर त्यात सुद्धा त्यात सुद्धा जर बाकीच्या गोष्टींवर चर्चा होते आणि त्या चर्चेमध्ये सहभागी म्हणजे आमचे चौसष्ट चौसष्ट जणांची त्यात मेंबरशिप आहे, म्हणजे चौसष्ट जण आम्ही मेंबर आहोत त्याच्यात. आणि आज आम्ही खेळायला गेलो तर तिथं फक्त पंधरा जण होते, म्हणजे चौसष्ट मधील पंधरा जण एकत्र येतात. म्हणजे याच्यावर सुद्धा सगळ्यांनी विचार करावा. म्हणजे मी पालकांना पण विनंती करतोय की जर त्यांना वाटत असेल की बाबा आम्ही खेळात जर टाइमपास करत असो किंवा काही असेल, म्हणजे गावी सुद्धा जेव्हा मे महिन्यात कार्यक्रम होतात, मला माहिती आहे की क्रिकेट खेळण्यामध्ये सगळे युवा एक साईडला होतात, मग आपला जो गावचा कार्यक्रम असतो पूजेचा तो पूर्ण एक एक साईडला होऊन जातो, म्हणजे तिथे युवांची इन्व्हॉल्वमेंट थोडी कमी होऊन जाते, हे मी मान्य करतो. पण ते आम्ही करू ना, हळूहळू करू. म्हणजे मला वरिष्ठांना सुद्धा सांगायचं आहे की आमचे युवा येत आहेत, हळूहळू येत आहेत, त्यांना प्रोत्साहन करू, सगळे एकत्र येऊ आणि सर्व मिळून जुळून करू. जसं मी म्हटलं की आपला ट्रान्झिशन जो नीट होतो दर टायमाला तो आपण असाच पुढे चालवूया. मी एवढेच शब्द बोलतो आणि युवांना मी खास करून विनंती करतो.